नमस्कार, मी हेमाली मोहिते. Zee 24 तासवर Ransangram मतदारांच्या मनात या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलो आहोत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या लोकसभा मतदारसंघात, Jalna लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघानं दानवेंना 4 वेळा निवडून दिलेला आहे. या मतदारसंघामध्ये Jalna जिल्ह्यातील Jalna, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर या 3, तर औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री, पैठण या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघावर 1996 पासून भाजपाचं वर्चस्व राहिलंय. तर खोतकर आणि दानवे यांच्यातल्या राजकारणामुळे हा लोकसभा मतदारसंघ सतत चर्चेत असतो. मात्र या सगळ्या राजकारणामध्ये या मतदारसंघाचा कितपत विकास झालेला आहे, इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या शहरी लोकांच्या समस्या नेमक्या काय आहेत, की खोतकर दानवे यांच्या राजकारणामुळे इथला विकास खुंटला आहे, नेमकी परिस्थिती काय आहे, दुष्काळाची दाहकता इथं लोकसभा मतदारसंघामध्ये किती आहे, याचा त्रास शेतकऱ्यांना नेमका किती होतो आहे, हेच जाणून घेऊया. मतदारांच्या मनात नेमकं काय आहे, एक फेरफटका मारूया Jalna लोकसभा मतदारसंघामध्ये. Jalna लोकसभा मतदारसंघातल्या भोकरदनमधल्या दानापूर गावातल्या जुई धरणावर आपण इथं आलेलो आहोत आणि तिथून आपण आता आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्या शेतीत उभी आहे, शेत जमिनीवर उभी आहे, तर तसं नाही आहे. भोकरदनमधल्या दानापूर गावातल्या एका जुई धरणावर मी इथं आलेली आहे. 15 फूट गाळ इथं साचलेला आहे आणि 1972 नंतर पहिल्यांदाच हे धरण इतकं कोरडं ठाक पडलेलं आहे आणि यावरूनच दुष्काळाची दाहकता नेमकी किती आहे आणि किती तीव्र आहे याची जाणीव तुम्हाला येईल. आणि याच विषयी आपण इथे इथल्या काही शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी स्वखर्चातून या धरणातला गाळ उपसायला सुरुवात केलेली आहे. आपण त्याविषयी जाणून घेऊया. यामध्ये या सगळ्या कामामध्ये पुढाकार घेणारे केशव पाटील आता आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, या धरणाची काय स्थिती आहे?
मॅडम, 1965मध्ये हे धरण जवळपास स्थापन झालेलं आहे. तेव्हापासून आता 2013, 2016 आणि 2018 आज लागला आहे. तीन वेळेस हे धरण या ठिकाणी आज कोरडं झालेलं आहे. या धरणावरती जवळपास 50 गावं, भोकरदन एक शहर आणि एक रामेश्वर सहकारी साखर कारखाना असा एवढा मोठा जनसंख्या, साधारणतः 1 लाख लोकं या धरणावरती आज डिपेंड आहेत. पाणी पिण्याचा प्रश्न असेल किंवा शेतीचाही प्रश्न असेल, परंतु आम्ही तिसऱ्या टर्मला धरण कोरडं झालेलं असतानाही शासनाकडे बऱ्याचदा मागणी केली आहे की आमच्या धरणामधला जो 15 ते 20 फूट गाळ जो आज थगडलेला आहे, ज्यामुळं प्रकृषण प्रक्रिया स्टॉप झाली आमची. ज्या दिवशी या धरणातला एकूणच एक इंच गाळ काढला जाईल त्या दिवशी ह्या धरणाला पुनर्जन्म होऊ शकतो. शासनाचं जे धोरण आहे गाळमुक्त धोरण, तर त्या धोरणाच्या माध्यमातून आम्हाला असं म्हणायचं शासनाला, तुम्ही नवीन धरणं स्थापन केल्यापेक्षा जे धरणं आहेत त्या धरणातला गाळ उपसा जर आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो तर त्या ठिकाणी नवीन धरणं स्थापन करण्याची आवश्यकताच मला वाटत नाही आहे. परंतु आमचं नशीब खराब म्हणा का शासन दुर्लक्ष करताय म्हणा, आम्ही शासनाकडं गेल्या 3 वर्षापासून मागणी करतोय. 2013मध्ये मागणी केली, 2016मध्ये मागणी केली, आताही मागणी केली की आम्हाला 10 कोकल्यान आणि गाळ उपसा करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील त्या द्यायचा प्रयत्न करा. परंतु शासन फक्त आम्हाला आश्वासनं देत आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून हे धरण कोरडं झालेलं आहेत. आमच्या या 50 गावामध्ये आजही पाणी प्यायला नाही मॅडम.
पाणी मॅडम आज बी 2-2 किलोमीटरहून, ज्याच्या विहिरीत पाणी नाहीच, पण एखाद्याच्या विहिरीत जर असलं 2-2 किलोमीटरहून बैलगाड्या एक एक टाकी बसून प्रत्येक शेतकऱ्याला दिवसभर मायला कामच नाही, दुसरं कामं तर भेटतच नाही. 2-2 महिन्यापासून आम्ही कामाची पण मागणी केलेली, पण नुसतंच कामाचं गाजर दाखवलेलं जातं, बाकी काहीच करत नाही.
की रोजगार हमी योजनेची कामं सुरू होतील असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलं होतं, मात्र ती कामंही सुरू झालेली नाही आहेत. शेतीमध्ये कामं सुरू आहेत आता?
शेतीमध्ये कोणतेही कामं नाही आणि लोक कामाची वाट बघत आहे. कुठल्याही कामाने जनावराला इथून तिथून पाणी पाजायचं, चारा टाकायचा, तेही चाराही वेळेवर नाही. यांनी अगोदर शासनाने सांगितलं होतं की तुम्हाला छावणीला देऊ, दावणीला देऊ, दावणीला नाही आणि छावणीला नाही.
ह्या शेतकऱ्यांना कर्ज अजून माफ केलेलं नाही आहे. आश्वासनं देऊ देऊ आम्ही ऐकून आमचे हे होऊन गेलेले आहे.
मी आजच बँकेत चाललो होतो मॅडम बघायला, वेळोवेळी आम्हाला म्हणते माफ झालं नाही, माफ झालं नाही. आणि हे पासबुक माझं 2012ला मी एकूण 67,000 कर्ज घेतलेलं होतं.
आमचं कर्ज माफ झालं नाही.
त्यापैकी माझ्यावर त्यांनी 2,04,000 काढलेलं होतं. हे कर्ज एवढं झालं कसं? मी तर 67,000 घेतलं, 1.5 लाखांपर्यंत मला माफी सांगितली ना शासनाने की 67,000 माझं मुद्दल कर्ज, 2,04,000 झालं कसं? मी विचारायला गेलो बँकेत, ते म्हणते तुम्हाला कर्जमाफी झाल्यापासूनच की तुम्हाला बँक दिसते का? मी विचारलं बा मग आम्ही जायचं कुठं? तुम्ही थोडा पैसा देऊ लागले आम्हाला, शासनानं दिला, शासन भरणारे आम्ही त्याकरता विचारायला येऊ लागलो, त्या उडवाउडवीची उत्तरं देतात आम्हाला. काय करावं आम्ही शेतकऱ्यांना?
सरकारनं चांगले कामं केले मॅडम, फक्त शहरवासियांसाठी, ग्रामीणसाठी, शेतकऱ्यांसाठी काहीच चांगलं काम केलं नाही. मी तर म्हणेल 100% असंच आहे.
आजपर्यंत कापसाला पण भाव नाही.
जनावर
कापूस तसंच आमच्या घरात पडू नये, कापूस तसं भावच नाही आणि उत्पन्न कमी झालेलं आहे दुष्काळामुळं.
माणसासाठी सर्व काही करायला तयार असतं सरकार, पण जनावरांसाठी काहीच करायला तयार नाही. आज पण जनावरं मारतात पाण्यावाचून. पाणी तर पाजा, चारा नका देऊ, पण पाणी पाजू शकता ना.
कर्जमाफीमध्ये कर्ज दिलेलं नाही. आता शेतीमध्ये कपाशी लावली, कपाशीला 30-35 हजार रुपये एकरी खर्च येतो. 1.5 क्विंटल, 1.5 क्विंटल, 2 क्विंटल कापूस झाला आम्हाला. मी कर्ज 40,000 घेतलं, त्याचं 60,000 रुपये कर्ज झालं. मला बँकेत विचारायला गेलो की माझं कर्ज माफ झालं का, तर त्यांनी सांगितलं की हे पुस्तक म्हणे बाबा उंदरानं कतरलं, पण हे नवं घेऊन जा म्हणे, इतके पैसे झाले म्हणे तुमचे.
हे सरकार फक्त घोषणा करतं, अंमलबजावणी कुठल्याच कामाची करत नाही. आपले क्रॉप लोनची घोषणा झाली पीक कर्जाची, पण कुठल्याच शेतकऱ्याचं माफ नाही.
खेड्याकडून शहराकडे जावं लागतं आहे. मुळात आधी खेड्याकडे चला असा मंत्र असताना सुद्धा शहराकडे जावं लागतंय आणि शहरात गेल्यानंतर उद्योग नसल्यामुळे तिथेही काम मिळत नाहीये. त्यामुळे नशिबी ही बेरोजगारीच आहे आणि त्यामुळे कामाशिवाय नेमकं जगावं तरी कसं, पोट तरी कसं भरावं असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांसमोर उपस्थित राहिलेला आहे. यापुढे मला असं आणखीन विचारायचं आहे की 2019 आता निवडणुका येणार आहेत, काय अपेक्षा आहे तुमच्या लोकप्रतिनिधींकडून आणि केंद्र सरकारकडून?
लोकप्रतिनिधी अपेक्षा मॅडम, शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, कमी कर्ज झालं पाहिजे, नदी नाला असो इथं बांध हे झाले पाहिजे, समजा ते जलयुक्त शिवार झालं पाहिजे.
सरकारपासून एवढीच अपेक्षा आहे मॅडम आमची की त्यांनी थोडं जेवढ्या घोषणा दिल्या आता आणखी जास्त घोषणा न करता पूर्वीचे जे आश्वासनं दिलेले तेवढेच फक्त पूर्तता करा, तेवढेच ते मायबाप शासनाला आमचे हात जोडून विनंती आहे.
मॅडम, हे आता हे शेतकऱ्याचे ही हाल, ही मक्का, हे मक्काचा आवरेज
मक्काचा आवरेज असं असं इथलं म्हणजे 1.5 फूट कणस असतं, तर हे एवढं आलं यावर्षी.
बस.
काय आवरेज त्याच्यात?
कर्ज करून समजा आम्ही कर्जाच्या ह्याच्यात येल्डो, आता एक तर आम्हाला एक तर फाशी घ्यावं पडेल नाही सरकारनं जर कर्जाचं हे केलं तर, माफ केलं तर.
बेरोजगार युवकांना काहीतरी कामधंदे लावा आणि जे आपल्या इथं 40 वर्षापासून सत्तेत आहे रावसाहेब पाटील दानवे खासदार यांनी या परिसरात फक्त जीवधरणातून पाणी उपसा केला, त्यावर काही उपाययोजना नाही केल्या का बा गाळ उपसा करावा, वर त्यांच्या रामेश्वर कारखान्याला पाणी पुरवठा होता इथून, त्यांनी त्यांच्याकडे इकडे दुर्लक्ष ठेवतात. प्रत्येक वेळी असं मतदान हा निकष नको का बा या परिसरातून मतदान भेटत नाही म्हणून काम नाही करायचं, असा निकष नको म्हणून तुम्ही काम करा तर लोकांची प्रतिक्रिया बदलती. फक्त घोषणाच करायच्या आणि प्रतिक्रिया बदलणार नाही.
जालन्यामधल्या प्रसिद्ध अशा खवा मार्केटमध्ये आलेलो आहोत आपण. इथं काही दूध उत्पादक शेतकरी आहेत जे दुधापासून खवा तयार करून इथं विकायला येत असतात. गेल्या 4-4.5 वर्षांमध्ये दादा काय वाटतं मोदी सरकारच्या कामगिरीबाबत किंवा इथल्या खासदारांच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहात ताई. मोदी सरकारचं काम चांगलं चालू आहे, त्या प्रकार चांगलं आहे.
तुमच्या नेमक्या काय अडचणी आहेत?
आमच्या अडचणी आहे फक्त चारा, पाण्यापासून प्रश्न, पुन्हा खाव्याला भाव नाही. आमच्या जे उत्पादन करते शेतकरी, जे कास्तकार लोक आहेत पूर्ण शेतकरी, त्यांच्या योग्य भाव दुधाला भेटत नाही, पुन्हा खव्याला भेटत नाही. हा ह्यामुळं त्रस्त आहे शेतकरी, बाकी काही नाही. मोदी सरकार चांगले आहेत, चांगलं करू राहिलेत. हो.
पण आधीप्रमाणे दूध उत्पादन होतंय का की दुष्काळाचा फटका बसतोय?
दुष्काळाचा फटका आहे. पुन्हा इथं आम्हाला खावा मार्केटमध्ये आमची काही अवस्था नाही. आम्हाला दुकानदार लोक इथं फार त्रास देतात. आता 25 वर्षापासून आम्हाला मागे एकदा भेसळवाल्यांना अडवलं होतं, तर आपण खोतकर साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही इथून काही करू नका, हे पूर्ण शेतकरी लोक आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की खोतकर साहेब आम्हाला भरपूर सहकार्य करते आणि इथं आम्हाला थोडी या दुकानदाराचा लई त्रास आहे.
चारा बाहेर गावून 3000 रुपये शेकडा ऐकू राहिला, इथं बाहेर गावून माल येऊ राहिला तर ते कमी भावात देऊ राहिले. इथं आम्हाला शेतकऱ्याला आणि हे धंद्यावाल्याला पुराणा ना बाई.
आम्हाला कमीत कमी 200 रुपये भाव पाहिजे, खव्याचा भाव कमीत कमी 200 रुपये पाहिजे. इथं गुजरातून भेसळचा माल येतो, त्याच्यामुळे आमचं हे जे मिठाईवाले ना हे पूर्ण नाही का बाहेरगावाचा माल वापरते गुजरातचा.
मिसळचा माल येतो बाई इथं.
जे आपलं मी केमिकल म्हणून माल येतो, पांढरा माल येतो, पिशवी पॅक येते, तर त्या मालाचा पुरा महाराष्ट्रातच हौदा झालेला आहे बरं का. त्याच्यामुळे या खव्याला भाव नाही आहे. जे कंपन्या काढल्यात म्हणजे त्यात काही 40% दूध असते, काही दारडा असतो, काही केमिकल असते, काही पावडर असते, अशा म्हणून ते बरेच धंदा चालू आहे. तर तो धंदा बंद व्हायला पाहिजे. त्यामुळे दुधाला भाव येईल, खव्याला भाव येईल, पण तो माल बंद झाला तरच येईल, तोपर्यंत येऊ शकत नाही ताई.
चाराच नाही तर या जिल्ह्यात चाराच कुठं नाही, बाहेर जिल्ह्यातून अन्न चाललाय चारा.
दुष्काळाचा फटका बसतो आहे इथल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना, कारण मुळात चारा मिळत नाही, चारा छावण्या उभारल्या गेलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे दूध उत्पादन घटलेलं आहे. त्यातच जे काही दूध मिळतं त्याच्यातून जो काही आम्ही खवा तयार करतो त्याला स्पर्धा आहे ती गुजरातमधून येणाऱ्या मालाची, काही बनावट मालाची सुद्धा इथे या खवा उत्पादक शेतकऱ्यांना स्पर्धा करावी लागते आहे आणि याकडे लक्ष द्यावं सरकारनं अशी त्यांची मागणी आहे. Jalna लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे जाणून घेण्याचा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न करत असताना Jalna शहरातल्या एका वसाहतीत आलेलो आहोत. संध्याकाळच्या वेळी फेरफटका मारणाऱ्या काही मतदारांना आम्ही गाठलं आणि त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. काका, 2019च्या निवडणुका येत आहेत, अनेक आश्वासनं आता सुरू होतील अनेक राजकीय पक्षांकडून, पण 2014 ते 2019 या कालखंडात सरकारनं जी काही आश्वासनं 2014च्या निवडणुकीमध्ये दिली होती ती पूर्ण झाली आहे असं आपल्याला वाटतं?
ती कामं अजून पूर्ण झालेली नाहीत. काही कार्यरत आहेत, काही होणार आहेत.
सरकार फक्त इलेक्शन आलं की मग घोषणांचा पाऊस पाडतं आणि खरं म्हणजे मागच्या 4 वर्षापासून आम्ही जे पाहतो, खरं म्हणजे जशा घोषणा केल्या तसं काही विकास साधलेला नाही सरकारनं. आणि विशेष म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे आमदार खासदार जे आहेत ते सुद्धा आपल्या विभागामध्ये जातीनं असं काम करताना दिसत नाहीत.
या सरकारने तरी मागच्या सरकारपेक्षा भरपूर काम केलेलं आहे. जिकडं तिकडं पहा तुम्ही, सडकांचे कामं सुरू आहे.
थोडं क्वालिटीकडे लक्ष द्यायला पाहिजे, जनतेची सोय करायला पाहिजे. तुम्ही रोड तयार करत असताना त्याला बाजूचा जो रोड तयार करून देता ते व्हेकल जाण्यासारखा तरी पाहिजे त्याच्यामध्ये. तो एवढं खराब रोड असतो की त्याच्यामध्ये व्हेकलसुद्धा जात नाहीत, काही नाही. हे यांच्याकडंसुद्धा कॉन्ट्रॅक्टर लोकांकडं सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. हे किती अपघात वगैरे होत आहेत ह्या रोडनेसुद्धा लक्षात घेत नाही. हे लक्षात घ्यायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टरवर कोणाचा वचक पाहिजे आणि जेवढी आश्वासनं दिलेली आहे बहुतांश आश्वासनं त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेलाही आहे. मागच्या सरकारपेक्षा या सरकारने तर मी सांगतो की निश्चितपणे सगळ्या इंडियामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये सगळे रोडचे कामं जिकडं तिकडं सुरू झालेले दिसत आहेत.
काय सांगाल, एक ज्येष्ठ नागरिक, एक ज्येष्ठ मतदार म्हणून काय सांगाल, कसं विश्लेषण कराल सरकारच्या कामगिरीचं?
सरकारची कामगिरी तशी चांगली आहे, इतकी म्हणजे पाहिजे तशी भरीव नाही. आणि इकडे कसं आहे, आम्ही पेन्शनर लोक जास्त आहेत, त्या दृष्टीने आम्हाला ज्या सोयीसुविधा पाहिजेत त्यांची थोडी कमतरता आहे. इथं बसस्टँड जे व्यवस्थितशीर पाहिजे, इथून बसस्टँड खूपच लांब आहे, रेल्वे स्टेशनसुद्धा खूप लांब आहे. त्या दृष्टीने जर इथे चांगली व्यवस्था झाली तर आम्हासारख्या वरिष्ठांना थोडासा आधार होईल.
शासनाचं काय कागदावर फार उत्तम धोरणं असतात, पण प्रत्यक्षात शून्य असतं.
कागदावर उत्तम धोरणं असतात, मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना मात्र तितका परिणाम साधला जात नाही. आणखीन काही मतदार आहेत आपल्याबरोबर, आपण काय सांगाल, तुम्ही समाधानी आहात खासदारांच्या कामगिरीवर?
खासदारांच्या कामगिरीवर सध्या म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी कामं केलेली आहेत, परंतु युवा वर्गाकडून जी भरती प्रक्रिया आहे, खास करून म्हणजे युवा वर्गामध्ये जी बेकारीची समस्या आहे, सध्या कुठल्याच याच्यामध्ये घोषणा खूप केलेल्या आहेत, परंतु त्यांनी भरती प्रक्रिया कुठली नाही. शिक्षक संदर्भात जर असेल तर शासन म्हटलं होतं आता लगेच आम्ही पवित्र पोर्टलनुसार भरती करू वगैरे, सगळ्या नुसते आश्वासन दिले, परंतु कुठल्याही पद्धतीची भरती प्रक्रिया झालेली नाही. म्हणून
मला एक सांगायचं आहे की खासदार किंवा कोणी आमदार निवडून आला तर पहिलं तो आपलं आसन मजबूत करण्याचा प्रयत्न करतो, विकासाकडे 30% पाहतो आणि स्वतःला आणि पुढचं आपलं ते विजय पक्का होण्यासाठी जे काही कृत्य करायच्या तो करत असतो. विकासाकडे जास्त जाण्यापेक्षा आपल्या स्वतःचं आसन कसं मजबूत होईल पुढच्यासाठी सुद्धा हेच बघत असतात.
Jalna लोकसभा मतदारसंघाला भेडसावणारा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे पाण्याचा मुद्दा. 15-15 दिवसांनी इथं पाणी पुरवठा होतो असं ऐकलं जातं. याविषयी नेमकी काय स्थिती आहे, सरकारकडून काय व्हायला हवं, याविषयी जाणून घेऊया. आपल्याबरोबर काही महिला मतदार आहेत. आपण काय सांगाल, सरकारच्या कामगिरीवर खुश आहात का? पाण्याची समस्या बरीच आहे.
आम्ही पाण्याची बरीच समस्या आहे इथं. 15 दिवसाला किंवा 10 दिवसाला, कधी महिन्याला पाणी येतं. म्हणजे कोणी टँकर घेतं आहे, वार्ड मेंबर बी टँकर पाठवत नाही कोणाला. पाणी असो की नसो त्यांना काही घेणं देणं नाही. आता हे लाईट आहेत, आम्ही जेव्हापासून आलो तर कोणी एक लाईट नाही लावला.
खासदारांच्या कामगिरीबद्दल बोलतो आहोत, खासदारांच्या कामगिरीबाबत तुम्ही समाधानी आहात?
नाही.
खरं तर मॅडम, जनतेला जे अपेक्षित असतं ते कधीच होत नाही. निवडणुकीच्या वेळेला जे आश्वासनं दिली जातात ती कधीच पूर्ण होत नाहीत.
प्रथमतः सांगेल पाण्याची समस्या. पाणी 10-15 दिवसाला येतं आणि येतं तेव्हा 3-3, 4-4 तास ते चालू असतं. मग त्याची पण लिमिट असायला पाहिजे, 3 दिवसाला किती पाणी द्यावं. आणि नागरिकही तेवढे जागरूक असायला पाहिजे की त्यांनी पाणी किती घ्यायचं आणि नंतर आपलं झालं की आपण बंद करायचं. आमच्या अक्षरशः रोड वाहत असतात.
Jalna लोकसभा मतदारसंघ म्हटला की खोतकर आणि दानवे यांच्या राजकारणाचा मुद्दा आधी उपस्थित केला जातो. काय वाटतं, या राजकारणामुळे विकास खुंटतोय?
नाही, तसं म्हणता येणार नाही. मनापासून जर करायची इच्छा असली तर माणूस करू शकतो. तसं खासदार साहेबांनी, दानवे साहेबांनी सुरुवात केलेली आहे आणि ती योग्य आहे असं मला वाटतं.
विकासाचा जो दर त्यांनी सुरू केला, शेवटच्या टप्प्यात सुरू केलेला आहे. आता काय होतं की जालन्यामध्ये आमच्यासारखे तरुण आहे, आमच्यापेक्षा जे तरुण आहेत ते मणक्याच्या आजाराने ग्रस्त आहेत. त्याचं मुख्य कारण आहे रस्ते. आणि हे रस्ते केव्हा दुरुस्त होतात? जेव्हा कोणी मुख्यमंत्री येतो जालन्यामध्ये किंवा असे मोठाले व्यक्ती येतात तेव्हा डागडुगी सुरू होते आणि पुन्हा 7-8 दिवसामध्ये रस्ते जसे तसे होतात. मग हे निधी त्यांना जो उपलब्ध होतो या काळासाठी, मग तो अगोदरपासून का होत नाही, हे एक नागरिकांना त्यांना विचारायचं आहे. आणि म्हणून जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा हा खर्च सुरू होतो, याच्यावर रोष आमचा आहे.
पुढचं सरकार कुणाचं असेल असं काय वाटतं, काय अंदाज आहे तुमचा?
नाही, युतीचं सरकार आहे, भाजप.
भाजपचंच येईल, कारण काय काँग्रेसने जे काय आता 30-35 वर्षात केलं त्याच्यापेक्षा या 4-5 वर्षात बरंचसं झालेलं आहे.
येईल, कारण यांनी 60 वर्ष ते काँग्रेसची सत्ता होती, तो पिरियड आणि हा पिरियड याच्यातली तुलना करून लोक मतदार यांनाच बहुतेक आणखी एखादी संधी देतील अशी अपेक्षा वाटते.
नाही,
भाजपचंच सरकार येईल त्याबद्दल काही शंकाच नाही, कारण की त्यांनी कामं केलेलेच आहे त्यांनी.
मोदी एकटेच पूर्ण राज्य चालवत आहेत. दुसरे एक दोन तीन जर मंत्री सोडले तर दुसऱ्याला काही म्हणजे चान्सच मिळत नाही आहे. जर कॅबिनेटमध्ये बघितलं आपण मोदी सरकारांच्या ह्याच्यात तर अगदी बोटावर मोजा इतकेच जे आहेत मंत्री तेवढेच, बाकीच्यांना कोणालाही तिथं काही बोलण्याची संधी नाही.
आमचा विकास करा, आमच्या समस्या ऐका आणि त्या समस्यांवर योग्य असे परिणामकारक अशा योजनांचा फक्त घोषणा करू नका, तर त्या योजना अगदी परिणामकारकपणे राबवाव्यात अशी अपेक्षा इथल्या काही मतदारांनी व्यक्त केलेली आहे. Zee 24 तास वर Ransangram मतदारांच्या मनात या खास कार्यक्रमामध्ये आज इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.